मित्रांनो, रोहित पवार ढसाढसा रडलेत, तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, तो व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आहे आणि त्याच्यावरती अजितदादा यांनीसुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं अजितदादांशी काय नातं आहे, पवार कुटुंबियांशी काय नातं आहे हे आज समजून घेऊ. आणि ते ढसाढसा का रडलेत, एवढं त्यांना उमळून का रडायला आलं ते आज आपण जाणून घेऊ.
नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय?
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीला भारीच रंग चढलेला आहे, भारीच रंग चढलेला आहे आणि त्याच रंगामध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीच्या रंगामध्ये असे आपण अनेक रंग बघतोय, अनेक रंग बघायला मिळत आहेत, अनेक रंग ऐकायला मिळत आहेत, अनेक रंग दिसत आहेत. त्यामधील एक रंग तुम्हाला बघायला मिळाला असेल, तो म्हणजे रोहित पवार हे ढसाढसा रडलेत. मित्रांनो लक्षात घ्या, रोहित पवार आणि त्या मंचावरती त्या प्रचार सभेमध्ये कोणाला उद्देशून रडलेत तर शरदचंद्रजी पवार आपल्या आजोबांना. मित्रांनो लक्षात घ्या, हे ढसाढसा का रडलेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. पण रडताना, रडण्याच्या अगोदर त्यांनी काय वक्तव्य केलं, काय म्हणाले ते? नवीन पिढी जबाबदारी घेत नाही किंवा जबाबदार होत नाही, म्हणजे जबाबदारच्या लेवलची होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असं कोण म्हणाले? पवार साहेब म्हणालेत. आणि ह्या सर्व त्यांच्या पवार साहेबांच्या ह्या वक्तव्यावरती त्यांना रडू आवरता आलं नाही, अश्रू आवरता आले नाही आणि ते ढसाढसा रडलेत. साधं नाही, अगदी त्यांना म्हणतात ना डोळ्यातनं पाणी नाही आलं तर ढसाढसा रडलेत.
कुठल्या वक्तव्यावरती? तर शरदचंद्रजी पवार काय म्हणाले, नवीन पिढी जोपर्यंत जबाबदारी घेत नाही किंवा त्या कुवतीची होत नाही, त्या लायकीची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाहीत. आणि ह्या वाक्यावरती शरद पवारांच्या त्यांना रडणं आवरता आलं नाही. मित्रांनो, ह्या वाक्याची सुद्धा आपण समीक्षा करूया, पण त्यापूर्वी आपण एक गोष्ट समजून घेऊया. पवार कुटुंब, मित्रांनो, पवार कुटुंब, आपण पूर्ण पवार कुटुंबावरती आज चर्चा नाही करणार आहोत, तर रोहित पवार यांचं कुटुंब, त्यांच्या मातोश्री आहेत सुनंदा राजेंद्र पवार. मित्रांनो, म्हणजे त्यांचे पिताश्री कोण असणार? राजेंद्र पवार. हे राजेंद्र पवार जे आहेत ना, हे अजितदादा पवार यांचे सख्खे भाऊ, सख्खे बंधू. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे हा सक्का पुतण्या आहे अजितदादा पवार यांचा. कारण शरद पवार आणि अजितदादा पवार यांचं जे नातं आहे ते काका पुतण्याचंच आहे. म्हणजे शरद पवार यांचे सख्खे बंधू, त्यांचे पुत्र अजितदादा पवार. त्यामुळे शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार यांचं काय आहे, काका पुतण्याचाच संबंध आहे. तसंच आज शरद पवार हे अजितदादा पवार यांचे हे सख्खे पुतणे कोण? रोहित पवार, कारण ते राजेंद्र पवार यांचे पुत्र आहेत. त्यामुळे काय झालं, हे काका पुतणे झालेत रोहित पवार आणि अजितदादा पवार. मित्रांनो, नक्की काय घडते बघा. शरदचंद्रजी पवार यांनी यापूर्वी राजकारणामध्ये येऊन आज वय त्यांचं 82 आहे किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकेल. ह्या वयामध्ये आल्यानंतरसुद्धा त्यांचं जे राजकीय परिपक्वता आहे ते कशा प्रकारचे तुम्हाला दिसून येते. त्यांनी जे काय राजकीय प्रवास केला, जे काय राजकीय आयुष्य आपलं प्रस्थापित केलं, घालवलं या राजकारणामध्ये, त्या कुठल्या स्थितीला येऊन पोचले तुम्हीच सांगा. तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी माझ्या श्रोत्यांना आव्हान करतोय. मित्रांनो, 82 वर्ष उलटून गेल्यानंतरसुद्धा ही व्यक्ती कशा प्रकारे, माझ्या मते तरी ती पोरकटपणा चालला आहे त्यांचा, हा पोरकटपणा चालला आहे. आपण म्हणतोच ना, साठी ओलांडल्यानंतर एखादी व्यक्ती कशी होते म्हणजे वयस्कर झाल्यानंतर तिला बालपण येते, बाल्यावस्थेत जाते ती. आणि खरोखरची गोष्ट आहे, ही वास्तवातली गोष्ट आहे. एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यानंतर ती बाल्यावस्थेत येते आणि असेच हे बाल्यावस्थेतले पोरखेळ शरदचंद्रजी पवार करतायत असं दिसून येते. मित्रांनो, आधी त्या वक्तव्याकडे जाऊया आपण. जे वक्तव्य रोहित पवार यांनी वर्तव्य जे उच्चारले आहेत ते वक्तव्य कोणाचे आहेत? शरदचंद्रजी पवार यांचे. की जोपर्यंत पुढची पिढी, भावी पिढी, नवीन पिढी जबाबदारी घेत नाही, जबाबदारी लक्षात घ्या, जबाबदारी हा शब्द वापरतोय मी, ती घेत नाही किंवा ती जबाबदारी घेण्याच्यासाठी सक्षम होत नाही, ती जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, त्यांनी वापरलेला शब्द लेवल, त्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी डोळे मिटणार नाही, म्हणजे या जगातून जाणार नाही. हे त्यांचं वक्तव्य आहे. कोणाचं? शरदचंद्रजी पवार यांचं. मित्रांनो, त्यांना एक पिढी निर्माण करण्यासाठी आपल्या आयुष्याची 82 वर्ष खर्ची करावी लागलीत. म्हणजे विचार करा मित्रांनो, राजकारणामध्ये आपल्या कुटुंबातील एक पिढी, बाहेरचं सोडून द्या, बाकीची जे तर हुजरे आहेत, गुलाम आहेत, सतरंजी हंतारणारेच आहेत, बाकीचे जे समर्थक आहेत त्यांचे, ते त्यांच्याशी त्यांना काही लेणं देणं नाही आहे. शरदचंद्रजी पवार यांना बाकीच्या कार्यकर्त्यांशी काही लेणं देणं नाही आहे. पण आपल्या कुटुंबातील, मी चला घराणेशाही समजतो याला, ह्या घराणेशाहीमध्ये आपल्या कुटुंबातील पुढच्या पिढीला आपलं वाव द्यायला हवं, संधी द्यायला हवी किंवा तो लायक बनायला हवा, बनवायला हवा, इथपर्यंतही त्यांनी कार्य नाही केलं. वयाच्या 82व्या वर्षी त्यांना हे वक्तव्य करावं लागते. म्हणजे विचार करा त्याने मित्रांनो, जर ती आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती सक्षम करू शकली नाही राजकारणासाठी, आपलं जे राजकारण आहे, राजकीय भवितव्य आहे, भविष्य आहे, भवितव्य आहे आपलं, जो वारस आहे तो एक वारस निर्माण करू शकले नाही ते. मित्रांनो, त्यांची कन्यासुद्धा, याचा अर्थ काय झाला, त्यांची कन्यासुद्धा काय आहे, अक्षम्य आहे, तीसुद्धा, तिच्यामध्ये सुद्धा कुवत नाही आहे.
तिच्यामध्ये सुद्धा कुवत नाही आहे, सक्षम नाही आहे ती. त्यांची कन्या सुप्रिया सुळे ह्यासुद्धा सक्षम नाही आहेत, हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. आता तो रोहित पवार जे रडतायत ढसाढसा ते सुद्धा सक्षम नाही आहेत, हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. म्हणजे जे त्यांच्यासोबत आहेत ना त्यांचे कुटुंबीय, त्या कुटुंबियामधील एकही व्यक्ती सक्षम नाही आहे, हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. जर ते सक्षम असते तर शरदचंद्रजी पवार यांनी ही संघटना राष्ट्रवादी काँग्रेस हा त्यांच्या सुपूर्द केला असता आणि आपण निवृत्त झाले असते, आपण स्वतः निवृत्त झाले असते. आता ही गोष्ट मी सांगत नाही मित्रांनो, हे वक्तव्य शरदचंद्रजी पवार यांचे आहेत की सक्षम झाल्यानंतर मी डोळे मिटायला तयार आहे, डोळे मिटीन. याचा अर्थ इतकी वर्ष गेल्यानंतर 50-60 वर्ष त्यांनी ह्या राजकीय आयुष्यात जीवनात घालवलीत, त्या एवढ्या काळामध्ये ते एक आपल्या कुटुंबातील एक पिढीला निर्माण करू शकले नाही जी पिढी सक्षम असेल. मित्रांनो लक्षात घ्या, हे मान्य कोणी केलं आहे? खुद्द शरदचंद्रजी पवार यांनी. जर एक पिढी ते निर्माण करू शकत नाहीत सक्षम, लायक, त्या लेवलची, रोहित पवारांच्या भाषेत त्या लेवलची, तर ती पिढी निर्माण करू शकत नाही, असे असक्षम शरदचंद्रजी पवार आहेत असं संबोधायला काही हरकत नाही. आणि त्यांच्यातच कुवत नाही, त्यांच्यातच क्षमता नाही, त्यांच्यातच योग्यता नाही आहे असंच म्हणावं लागेल. कारण त्यांनी एक पिढी गेल्या 50-60 वर्षात एक पिढी ती घडवू शकले नाहीत. बाकीचे कार्यकर्ते सोडा, बाकीच्या नेत्यांचं सोडा, त्यांच्या कुटुंबातीलच, मी म्हणालोच यापूर्वीच की हा जो पक्ष आहे त्यांचा किंवा ही जी संघटना आहे ती त्यांची कौटुंबिक संघटना आहे, पारिवारिक संघटना आहे. इथे लोकशाही नाही आहे, इथे परिवारशाही आहे. मग त्या परिवारशाहीमधील एका आपल्या परिवारातील एका कुटुंबातील सदस्याला ते घडवू शकले नाही, निर्माण करू शकले नाही कुवतीमध्ये त्या लेवलचे. याचा अर्थ समजून घ्या तुम्ही मित्रांनो. मित्रांनो म्हणजे अजितदादा पवार, आता मी कुठे वळतोय लक्षात घ्या, अजितदादा पवार यांच्यावरती.
अजितदादा पवार यांनी जे काय केलेलं काम आहे ते योग्यच म्हणावं लागेल, कारण ते आता सिद्ध करतायत. त्यांनी ज्यावेळी ह्या राष्ट्रवादी पक्षावरती आपला ताबा मिळवला, कब्जा केला, त्यावेळी त्यांना विरोध करणारे, त्यांना शिव्यागाळ करणारे सुद्धा लोक बाहेर पडलेत बिळाबिळातून. त्यांच्या कुटुंबातीलच समजा, त्यांचे सख्खे भावंडंसुद्धा, म्हणजे आता हे रोहित पवार हा त्यांचा सक्का पुतण्या आहे, पण रोहित पवार यांना ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती. अजितदादा पवार हे शरदचंद्रजी पवार यांचं स्वप्नच पूर्ण करतायत, त्यांचं स्वप्नच पूर्ण करतायत, स्वतःला लायक सिद्ध करून, स्वतःची लायकी सिद्ध करून, स्वतःची कुवत सिद्ध करून. एक पिढी तयार झालेली आहे जे तुमच्या लक्षात आली नाही, जे तुमच्या निदर्शनात आली नाही, हे जाणून देण्याचा प्रयत्न अजितदादा पवार यांनी केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी ही संघटना, त्या संघटनेवरती कब्जा केला. हा अनैतिक नाही आहे, हा नैतिक आहे. कारण ही इच्छा कोणाची होती? शरदचंद्रजी पवार यांचीच, की एका पिढीला त्यांना सक्षम करायचं आहे आणि ती सक्षम असेल, त्या कुवतीची असेल, त्या लायकीची असेल, तर त्यांच्या हातात तो पक्ष, ती संघटना सुपूर्द करून डोळे मिटायला आपण मोकळे झालो. मग शरदचंद्रजी पवार यांचीच इच्छा पूर्ण केली असंच म्हणायला हरकत नाही अजितदादा पवार यांनी, कारण आता ते सिद्ध होईल. ज्यावेळी सुनेत्रा पवार ह्या जिंकून येतील, भले त्या नाही जिंकून आल्या, कमी मताधिक्याने हरल्यात, तरीसुद्धा अजितदादा पवार यांनी ती निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात पवार कुटुंब असताना, लक्षात घ्या, मी तिथल्या जनतेचा विषय करत नाही आहे, कारण ते भावनिक झाले असतील आणि भावनाप्रधान होऊन त्यांनी सुप्रिया सुळेला मतदान केलं असेल आणि त्या भावनाप्रधान होऊन जे मतदान झालं त्यामुळे त्या जिंकून आल्या असतील. तर त्या जिंकण्याला मी मान्यता देत नाही. माझ्या नजरेत तरी त्या जिंकण्याचं महत्त्व नाही आहे, भावनाप्रधान होऊन मित्रांनो, कारण त्यांनी भावनिक असे बऱ्याचशा गोष्टी केल्या शरदचंद्रजी पवार, आणि हा भावनिक आव्हानच आहे. त्यावेळी ते ढसाढसा रडलेत रोहित पवार, हा भावनिक आव्हानच आहे मित्रांनो. जरी त्या जिंकल्या तरी हा त्यांचा पराभव असेल.
कारण जनतेने अजितदादा पवार यांच्या विरोधात दिलेला हा कौल नसणार. हा भावनाला बघून, त्या भावनेला, त्या शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल जे त्यांच्या मनात एक भावना निर्माण झाली त्यामुळे दिलेलं हे मत आहे. सुप्रिया सुळे यांच्या कामावरती नव्हे, त्यांनी केलेल्या कार्यावरती नव्हे. मित्रांनो, ह्यापूर्वी जे त्यांनी काय कार्य केले आहेत, फक्त त्यांनी संसदपटू म्हणून एक मान मिळवलेला आहे, एक मान सन्मान मिळवला आहे, पण त्यांनी जमिनीवरती कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही त्या मतदारसंघातून, बारामती मतदारसंघातून. हेच तुम्हाला दिसून येईल. जर त्या जिंकल्या तर त्या जिंकल्या कशामुळे जिंकतील, तर भावनिक जी साथ घातली गेली आहे, बऱ्याच वेळा साथ घातली गेली, त्यास भावना प्रधान होऊन लोकांनी केलेल्या, त्या बारामतीकरांनी केलेल्या मतदानामुळे. आणि जर हरल्या त्या, जर हरल्यात तर भावना प्रदान करूनसुद्धा लोकांनी आपली सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून सुनेत्रा पवार, अजितदादा पवार यांच्या सौ यांना मतदान केलं आणि त्या जिंकून आल्या भरघोस मताने, तर शरदचंद्रजी पवार यांचं स्वप्न पूर्ण झालं असं म्हणायला हरकत नाही. कारण एक नेतृत्व त्यांना मिळालं जे त्यांना उमजलं नाही, समजलं नाही ते. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे याचा अर्थ काय झाला, अजितदादा पवार हे योग्य आहेत याची पोच पावती शरदचंद्रजी पवार यांनी दिलेली आहे. ज्यावेळी हे रोहित पवार ढसा ढसा रडलेत, पूर्ण मित्रांनो, पूर्ण पवार कुटुंब अजितदादा पवार यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. त्यांची आई, त्यांची पत्नी ही सोडून बाकीचे पूर्ण त्यांचं पवार कुटुंब त्यांच्या विरोधात उभे राहिले आहेत. म्हणजे आज तग्यात शरदचंद्रजी पवार यांनी इतरांचे राजकीय भवितव्य संपुष्टात आणले, इतके इतरांचे कुटुंब उद्ध्वस्त केलीत या राजकारणामुळे, इतरांचे पक्ष उद्ध्वस्त केले, त्या संघटना उद्ध्वस्त केल्या त्यांच्या ह्या गलिच्छ राजकारणामुळे. मित्रांनो, आता ते तिथे थांबले नाहीत, त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा सेंध लावली, कुटुंबामध्ये सुद्धा सेंध लावली. आणि अजितदादा पवार यांना काय केलं, आपल्या कुटुंबातून बेदखल केलं असंच म्हणायला हरकत नाही.
कारण बाकीचं कुटुंब त्यांच्यासोबत आहेत आणि अजितदादा पवार, त्यांची पत्नी आणि त्यांच्या माता हे आज त्यांच्या विरोधात आहेत, असंच चित्र त्यांनी निर्माण केलेलं आहे. म्हणजे बघा कुठल्या पातळीवरती, कुठल्या स्थितीवरती येऊन शरदचंद्रजी पवार पोचलेत. मित्रांनो, शकुनी नीती, शकुनीने सुद्धा हेच केलं. त्या कुटुंबामध्ये कलह निर्माण केला आणि पांडव आणि कौरवांना विभक्त केलं आणि ते युद्ध घडवून आणलं आणि शेवटी काय केलं, आपल्या सख्या भाच्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आणि तीच नेमकी गोष्ट शरदचंद्रजी पवार करतायत. हा रोहित पवारचं आयुष्य उद्ध्वस्त करतायत असं म्हणायला हरकत नाही. कारण आता कुठल्या तोंडाने ते अजितदादा पवारांकडे जातील हे रोहित पवार, कुठल्या तोंडाने अजितदादा पवार यांच्याकडे जातील हे रोहित पवार? म्हणजे रोहित पवार असो, सुप्रिया सुळे असो, यांचं आयुष्य बर्बाद करणारे सुद्धा हे शकुनी मामा असंच म्हणावं लागेल. त्यांनी जी आजपर्यंत नीती वापरली ती चाणक्य नीती नव्हती, कारण चाणक्याने जी नीती वापरली ती समाजासाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी होती, समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी होती, प्रत्येक घटकासाठी होती ती नीती वापरलेली. पण जी नीती वापरली शरदचंद्रजी पवार यांनी ती नीती शकुनी नीतीच होती. तुम्हाला दोन्ही नीती माहिती आहेत, दोन्ही नीती तुम्ही नीतींबद्दल तुम्ही ऐकलेलं आहात. तुम्हाला काय वाटते, तुमचं मत काय आहे? मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल रोहित पवार ढसाढसा का रडलेत आणि त्या ढसाढसा रडण्यामध्ये काय हेतू होता? हेतू त्यांचा एवढाच होता की भावना प्रधान करणं, भावना प्रधान करणं आणि भावना प्रधान करून ही निवडणूक जिंकणं. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ते सांगू शकत नाही आहेत की सुप्रिया सुळे यांनी हे कामं केलेली आहेत, ही कामं केलेली आहेत जमिनीवर येऊन या बारामतीसाठी, हे ते सांगू शकत नाही आहेत. हे दुर्दैव आहे. ह्या योजना आणल्यात, हे प्रकल्प राबवलेत, हे सांगू शकत नाही आहेत कोण? सुप्रिया सुळे. त्यामुळे एकच पर्याय उरतो यांच्याकडे, तो म्हणजे भावना प्रदान करणं, आणि तोच प्रकार यांनी केलेला आहे आणि त्यामुळे ते ढसाढसा रडले. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.